सतत चपाती भाकरी खाऊन घरातील सदस्यांना कंटाळा येतो. जर काहीतरी हटके खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचे हे झटपट घावणे नक्कीच करून पहा. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पाच मिनिटांमध्ये आपण हे तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि या घावण्यांसोबत खोबऱ्याची चटणी अतिशय अप्रतिम लागते. आणि हे घावणे तुम्ही जवळून पाहू शकता, अतिशय सुंदर यांना जाळी पडलेली आहे. हे जाळीदार मऊ लुसलुशीत घावणे बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी तीन साहित्यामध्ये म्हणजेच पीठ, मीठ, पाणी आणि पाच मिनिटात हे जाळीदार घावणे तयार होतात. अगदी मऊ लुसलुशीत घावण्यांची मज्जाच काही न्यारी आहे. आणि हा पदार्थ जितका बनवायला सोपा वाटतो तितका तो अजिबातच नाही. योग्य प्रमाणात आवश्यक साहित्यांचा वापर केल्यास हे घावणे उत्तम होतात. तर चला अचूक प्रमाणासोबत पाच मिनिटांमध्ये हे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे कसे बनवायचे हे पाहूया. त्यासोबतच ओल्या नारळाची चटणी देखील मी शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आता हे घावणे बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी दोन वाटी म्हणजेच या वाटीने दोन वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ रेशनच्या तांदळाचं आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून मी हे गिरणीतून दळून आणलेले आहेत. आता तुम्ही इथे मार्केटमध्ये जे तांदळाचं पीठ भेटतं ते देखील इथे तुम्ही वापरलं तरीही चालेल. आणि सारख्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढ्या डबल प्रमाणात आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. पण पाणी आपल्याला एकदाच न टाकता थोडं थोड्या प्रमाणात यामध्ये पाणी टाकून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मी सारख्याच वाटीने दोन वाटी पाणी यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता कोणताही पदार्थ अचूक बनवायचा म्हटलं की त्याच्यासाठी अचूक साहित्य देखील असायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, जे काही आपल्याला साहित्य घ्यायचं आहे त्यासाठी आपल्याला कोणतंही भांडं किंवा वाटी सेट करायचं आहे आणि त्याच वाटीनं किंवा भांड्यानं सर्व साहित्य मोजून घ्यायचं, जेणेकरून प-, आपला पदार्थ हा अचूक बनण्यास मदत होते. आता यामध्ये मी दोन वाटी एवढं पाणी टाकून हे पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. दोन वाटी पाणी टाकून यामध्ये पुन्हा मी एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता मिश्रण अजून थोडंसं घट्ट आहे आणि हे पीठ मिक्स करताना शक्यतो विस्करचा वापर करायचा, जेणेकरून याच्या सर्व गुठळ्या मोडल्या जातात. या पिठामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. गुठळ्या मोडत हे पीठ या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन वाटी एवढं मी पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता सध्या तरी मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे. आता पुन्हा इथे मी अर्धी ते पाऊण वाटी पुन्हा पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी देखील या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. शक्यतो हे घावणे बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळाचा वापर करायचा नाही. अ, शक्यतो जे जुने तांदूळ असतो ना त्या जुन्या तांदळाचा इथे वापर करायचा आहे. जर एकदाच तुम्ही या तांदळाचं पीठ दळून आणलं तर अशा प्रकारे तुम्ही झटकेपट हे जाळीदार घावणे बनवू शकता. आणि हे पाणी या पिठामध्ये चांगलं एकजीव करून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून हे मीठ देखील यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, कमीत कमी साहित्यामध्ये म्हणजे तीनच साहित्यामध्ये मीठ, पाणी आणि, अ, पीठ हे तीनच साहित्य हे घावणे बनवण्यासाठी लागतं. आता हे घावणे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता याला रेस्टसाठी ठेवण्याची काहीच गरज नाही.
आता यामध्ये मीठ मिक्स करून झाल्यावर या मिश्रणाची तुम्ही फायनल कन्सिस्टन्सी पाहू शकता. जसं ताक असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट प्रमाण या पिठाचं ठेवायचं आहे. हे जाळीदार घावणे बनवण्यासाठी पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण देखील व्यवस्थित असावं लागतं, तेव्हाच हे जाळीदार मऊ लुसलुशीत हे घावणे तयार होतात. चला, हे घावणे बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. तर हे जाळीदार घावणे बनवण्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिकचा पॅन कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला तुम्ही ब्रशने किंवा अर्धा कांदा कापून त्याला तेलाने ग्रीस करून घेऊ शकता, जेणेकरून हे घावणं या पॅनला चिकटणार नाही आणि सहजतेने हे पॅनच्या बाहेर निघेल आणि या कांद्याचा देखील सुवास या घावण्याला लागेल. एक गोष्ट लक्षात राहू द्या, हे घावणं तव्यावर घालायच्या अगोदर तवा कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे आणि एका फुलपात्राच्या सहाय्याने हे मिश्रण असं वरून या पॅनवर सोडायचं आहे. पॅनवर पसरून टाकताना अशा पद्धतीनं पसरून टाकायचं आहे. जर हे घावणे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनवायचे असतील तर त्यासाठी कडकडीत हा पॅन गरम करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं वाटीच्या किंवा या फुलपात्राच्या सहाय्यानं हे मिश्रण वरून अशा पद्धतीनं पसरून टाकायचं आहे, तेव्हाच हे घावणे एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनतात. आणि लगेचच घावणं तव्यावर घातल्यावर तीस सेकंदासाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. काही सेकंदानंतर लगेचच या पॅनवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मधोमध राहते, त्यासाठी हा पॅन थोडासा हलका हलका फिरून घ्यायचा, जेणेकरून हे घावणं मस्तपैकी सर्व बाजूने एकसारखं शिजलं जातं. जर तुमचा पॅन छोटा असेल तर फिरवायची काही गरज नाही. आणि काही मिनिटांमध्येच या घावण्याची वरची बाजू जेव्हा कोरडी होते आणि साईडने याच्या कड्या जेव्हा मोकळ्या होतात तेव्हा या घावण्याची एक बाजू बदलून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या घावण्याला कितीच मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि तुम्ही खालची बाजू भाजून नाही घेतली तरीही चालेल. आता पॅन फिरवत फिरवत खालची बाजू देखील मी एकसारखी भाजून घेणार आहे आणि या घावण्याची दुसरी बाजू देखील मस्तपैकी भाजून झाल्यावर हे घावणं तव्याच्या बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि हे घावणं पॅनच्या बाहेर काढून घेतल्यावर नंतर गार होण्यासाठी एका चाळणीवर किंवा एखाद्या जाळीवर गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि सारख्याच पद्धतीने दुसरं घावणं बनवायच्या अगोदर देखील पॅनला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि नंतरच एका फुलपात्राच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने हे घावणं तयार करून घ्यायचं आहे. आणि दुसरं घावणं बनवायच्या अगोदर पॅन चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आणि नंतरच हे घावणं बनवून घ्यायचं आहे. आणि घावणं बनवताना वरून फुलपात्राने हे मिश्रण या तव्यावर सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने हे घावणं बनवून घ्यायचं. आणि लगेचच तीस सेकंदासाठी याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवून द्यायची आहे. आणि तीस सेकंदानंतर लगेचच याच्यावरचं झाकण काढून हा तवा फिरवत फिरवत हे घावणं एकसारखं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता या दुसऱ्या घावण्याची देखील तुम्ही जाळी पाहू शकता, अतिशय सुंदर या घावण्याला जाळी आलेली आहे. आणि याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली आणि साईडच्या कडा मोकळ्या झाल्या की याची बाजू बदलून घ्यायची आहे आणि खालची बाजू देखील काही मिनिटासाठी चांगली भाजून घ्यायची आहे. आणि दुसरं घावणं भाजून झाल्यावर ते एकावर एक पहिल्या घावण्यावर ठेवायचं नाही. पहिलं घावणं अगोदर घडी मारून एका चाळणीवर ठेवून द्यायचं आहे आणि दुसरं घावणं एका जाळीवर गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
अशाच प्रकारे उर्वरित सर्व मिश्रणाचे जाळीदार असे हे घावणे तयार करून घ्यायचे आहेत. आता या घावण्यांसोबत खाण्यासाठी मस्तपैकी अशी ऑथेंटिक ओल्या नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी एवढे ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत आणि सारख्याच प्रमाणात म्हणजेच अर्धी वाटी एवढं डाळवं घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही नारळ घेतलेलं आहे तेवढंच तुम्हाला डाळवं घ्यायचं आहे. सोबतच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पण हिरव्या मिरच्यांची टाकतानाची क्लिप माझ्याकडून स्किप झालेली आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून आणि थोड्याशा प्रमाणात यामध्ये पाणी टाकून या चटणीचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता या चटणीची तुम्ही कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ किंवा घट्ट देखील ठेवू शकता. या चटणीचं मी थोडंसं पातळ असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि या चटणीला मस्तपैकी मोहरी, लाल मिरच्या आणि कढीपत्त्याचा असा तडका द्यायचा आहे. आणि या चटणीला तडका दिल्यामुळे ही चटणी चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते आणि गरमागरम घावण्यासोबत ही चटणी खाण्याची मजाच काही वेगळी आहे. आणि हे गरमागरम घावणे या ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व करायचे. तर पाहिलं ना, अगदी पाच मिनिटांमध्ये आपण हे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे बनवलेले आहेत. आणि हे घावणे बनवण्याची पद्धत देखील मी खूपच सोपी अशी सांगितलेली आहे. जर सकाळच्या घाईगडबडीमध्ये समजत नसेल की नाश्त्याला काय बनवायचं, जर काही मुलं वेगळं खायला मागत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही हे तांदळाच्या पिठापासून झटकीपट हे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे बनवू शकता. आणि हे घावणे तुम्ही जळून पहा, या घावण्यांना मस्त अशी जाळी पडलेली आहे. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे घावणे तयार आहेत. जर आपण साहित्याचं अचूक प्रमाण घेतलं तर आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. तर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.